नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं. आता रात्रीची वेळ आहे आणि आम्ही बसलेलो आहे सगळे जेवायला. आणि जेवायला काय काय आहे बघा, कोण कोण आहे इथं. पूजा आहे जेवायला, नाना आहे इथं, आय आहे, परी आहे. दर्शू दादा नाही का उठला पूजा?
नाही उठला ते.
येस, झोपला या. बघा काय काय आणलंय. ही पाणीपुरी आणली, भेळ आणली, वडापाव आणले तर या. आता आपण सगळे जेवण करणार आहोत. आई सगळ्याला जेवाय वाढणार आहे आपल्याला. घ्या आहे का घे. दर्शन मिठाचा आण रे बाळा, मीठ घेऊन ये. लय चुटू चुटू काम करतो दर्शन.
दर्शन लय काम आहे, शाणा आहे. चाकू बी आणा दर्शन.
चाकू बी आण रे बाळा.
चाकू पण आणा. हा.
ककडीने कुठं कुठं करत पोटात खाऊ नका ककडी. हा केळच नव्हती इथं लावायची केळं.
काय नसेल का तीच नानाला आवडते खायला, काय करावं?
ती जड असते लय ककडीचं आणलं की नाही खायचं.
ते
तेव्हा भेळ आणली तुम्हाला खायला.
बघ घे तिथली प्लेट, तिकट्या घे.
ती दुसरी.
हो,
दादाला उठवायला पाहिजे होतं व.
नाही उठला, त्याला ठेवा येईल उठल्यावर खाईल.
झोपला.
हां.
बरं.
तिखट असले तर लय देऊ नका, खात नाही.
कळ मारल पुन्हा पोटात पावसाळ्यात. ते शेंगा
Thank you.
दर्शन काम ऐकतो काय लय?
काय येते?
तसे लय काम आहे.
लय काम पोरगा आहे दर्शन.
होय दर्शन.
दर्शन म्हणजे एकदम कामाचा पोरगा आहे. पाणीपुरी.
हा.
तुला बटाटा भजी आणले ती. भेळ आणि बटाटा भजी देऊ का तुला?
पोरीला सोडून काहीच खात नाही ते.
पूजा.
कसं लागतंय दर्शन? दर्शू? होय.
दादाला तुला.
बटाटा भजी खायला लागलाय दर्शन.
ते काय तुला?
बघा, आता दिसलं नको बाबा.
आई, कुठं जाईल?
हो, काय दाखवतो? गणपती काढला पायावर दाखव.
कोण काढलाय गणपती? वा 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 वा, तो मस्त पैकीच काढलाय गणपती.
गणपती सारखाच गणपती का छापायचा काय?
काढल्या.
आणि मंडळी, नाना पडले तर आजारी. म्हणजे वातावरण तसं आहे, जास्त झिमझिम पाऊस हे असल्यामुळे सगळेजण आजारी पडते ती. आणि म्हणजे ट्रेंडिंगच चाललंय आता म्हणायचं आजारीचं, आहे का नाही? सांग की नानाला तू. ककडी जड आण नाही का नाही?
मग काय?
लय नाही खायची, उगं थोडी खावा. तुमच्यासाठी बेळ आणली तुम्हाला. ककडी तुला ककडी द्यायची. नानाला ककडी खायची होती आज, म्हणून ककडी आणली. आहे तर तुला देते, करा सुरू.
तुम्हाला तिला वाढा
पूजा, तुला ह्याच्यात देऊ का?
हा, द्या थोडंसं द्या मला.
द्या. स्वयंपाक राहतोय बाया केलेला आहे का नाही?
पाय हो.
का तिला द्या.
तुला ककडी देऊ का पूजा?
थोडी द्या.
हो. घे. हे दादाला ठेवतो भेळ हा.
आणू का उठून शिनी दादाला उठल का?
नाही उठायचं ते, राहू द्या.
हं?
ठेवा त्याला पिलटीमध्ये ठेवा, खाताय उठल्यावर.
त्याला ठेवा एका ताटात.
दादाला ठेवतो ह्याच्यात हा.
हा, ठेवा.
घे ना वडापाव खाऊ. दादा, बटाटा भजी दादा हा. ठेवू दादा हातात सगळं.
होय दर्शन, ए राहू, कडी घातली का त्या किचनच्या खोलीला?
मांजर जाईल,
थोडं करून
हा.
दरवाजा लावाय.
पुढं पुढं केराय ना नुसतं. कडी घातल्यावर दादा उठल्यावर रडल.
या मंडळी, भेळ खायला लय तिखट नाही केली, एकदम अशी सॉफ्ट सॉफ्ट केली.
हो.
अगं बाया, लाईटच गे.
आणि लाईट गेली.
कसं आता जेवायला बसलं, लाईट गेली.
आता आता आपण करणार आहे पाणीपुरी. पार्सल आणली पाणीपुरी.
दर्शनला लय आवडते का?
नानाच्या काही तोंडाला चवी नाही कशाने. फुटाणे थोडं खाय पाहिजे होतं फुटाणे.
आणलं की.
खाल्लं होय, फुटाण्याने बी चव येते तोंडाला.
होय. खायला चांगलं होतं.
दादाच नाही पंक्तीत आपल्या. कवा झोपला का दादा?
मगाशी तर झोपला.
होय. होमवर्क केला का सगळा पोराने?
थोडा राहिला. मान दुखायला लागली त्याची.
येस राहिला काय?
म्हणला परत करतो रातच्या.
आणि तुझा दादा दर्शन, तू लय हुशार आहे ना? लय टॅलेंटेड पोरगा आहे तू, आहे का नाही?
दर्शन लय फास्ट लिहितो आता, हुशार आहे लय. आहे का नाही दर्शन?
झाले का पुढे?
हां, आता त्याच्यामध्ये आपण हे आंबट पाणी थोडं थोडं ओतून घ्यायचं. कसलं?
एकदम सगळ्या काढल्या काय?
हां,
दादाला
दादा ठेवायचे.
दादाला ठेवू.
सांडल पाणी, पाणी सांडल ती.
नाही
हां, सांडलं होतं एकदा,
आता ह्याच्यात ओतून ठेवलं की ते उठूस तर सगळं तेच होईल, मरूनच जाईल.
खराब होईल. हां, ठेव पुढे दे रे बाळावर.
नाही ठेवा की. माझ्या हातात दिलं काय माहिती, लाडू खायचं काय की करायचं कॅरी बॅग दिल्यावर म्हणलं.
त्याला होय गोल दिसल्यामुळं ना आईला वाटलं करायचं लाडू आहे ते पाणीपुरी होय.
हां हां,
मला तर वाटलं अंडेच आहे ते, म्हणलं अंडे कसे काय त्याच्यात आणले ते.
एखादंच आहे की का
मला करायचं लाडू
कच्च्या अंड्याला काय होतं?
सांभाळ अजून भरायचंय. पंढरपूरला गेलतो की अजून मग.
होय.
आज एकादश आहे.
हम्म. हम्म. असे म्हणलं एकात फेकात आणलेले आहे ते का, असं मला वाटलं. त्याला काय अंड्याला काय होतं? आता कोंबड्याने एकादशीला अंडे घातल्यावर आपण नाही का उचलून ठेवत?
हां हां, असं म्हणते काय?
हम्म.
आला पिना की बघ.
त्याला चपातीचा तुकडा टाक.
नाही खात मांजर लय चाट.
आता ते खाईल तुम्ही नाही खात म्हणल्यावर.
आता काय खातंय का तेच त्याला पण लागतंय.
किचनच्या खिडकीवर चढून वरडतंय.
दुसरं खायचं
कसं बघत बसलाय.
नाही ना खात बघ.
हम्म.
ती नाराज आहे, त्याला पाणीपुरी लागते खायला.
कुरकुरे बी खातोय.
त्याला जे आपण खाईल का तेच लागतंय खायला. ठेवा खाली घेतो. ही रगडा ह्याच्यात भरायचा पाणीपुरी आधी.
आधी लय तिखट आहे का?
तिखट नाही बाळा,
शेव
शेव बी टाकायची, सगळं टाकायचं.
कुठे? शेव
लाया है ना, शेव भी लाए है हम.
कुठं आहे? शेव कशात आहे?
ऐसे पूड़ी में डाल के लाए हैं सेव भी. और ये मीठा पानी है, वैसे इमली का पानी है.
इसका पाणी नाही
सॉस है क्या?
पाणी.
पाणी होय, तू तिथं घालत आहे का? तू का की तुझं बटाटा भजी आणि तुझे तू काय सांगितलं होतं आणायला?
बटाटा भजी, भेळ, काकड्या, पाणीपुरी,
हां हां, अजून अजून
अजून शेव,
अजून
ह्याच्यात दुसरं कमतरता आहे.
आहेत की तिथं त्यात कांदा आहे.
कांदा.
हा, पुन्हा त्यात एकात शेव आहे.
जेवण.
वा.
हा?
हं.
मंडळी, तुमची झाली का जेवण?
होय.
होय.
आमचे चालू आहे ती जेवण.
दर्शन मंडळी आहे काय? होय, तू मंडळी आहे काय?
हा.
शहाणं बाळ आहे ग ती दर्शन माझं.
कांदा.
पार्सल मध्ये अशी शेव ती बाळा.
हं.
होय.
हा की.
पार्सल म्हणलं की अशी शेव असते.
ठीक का?
कोथिंबीर कांदा.
कांदा आणि कोथिंबीर मिक्स असते. काय पूर्वाला घालाय नाही का त्याच्यात?
हं. ह्याच्यात दे म्हणते वाडा टाकून. हो काय? हं.
आता दर्शूला एक पाणीपुरी,
वा.
कुठं नानाला दोन. परीचं ताट उचल काय?
परीला एकच द्या.
हा, परीच्या तोंडात बसणार नाही म्हणून परीला एक.
हं.
बघ तुझी प्लेट घ्यायली का?
मला बी एकच द्या.
नाही, दोन द्या.
हं, नका नका. एकच द्या.
आजीला एकच आवडते.
हा, आणि दर्शूला दोन आणि मम्मीला दोन.
हं.
एक दे एक.
हा, ताट उचला.
आणि एक कोणाला?
तुला आणि मला बी एक.
आ!
एक पाणीपुरी.
आणि हे दोन कोणाला? मला एक, तुम्हाला एक.
हा.
कसं खायचं? माझ्या तोंडात तर बसेल का?
हा, मोडून टेस्टी आहे पाणीपुरी, मस्त आहे ना?
हम्म.
सांडचं बाळ
चपाती दे मला.
हा, ना, ना.
परी कशी वाटली पाणीपुरी?
लय छान आहे.
छान छान आहे ना?
तिनं खाल्लीच नाही अजून.
मोठी झाली. बोल की.
मोठी झाली आहे.
चपाती बघू मला.
कालवण मटकी डाळीचं आहे ना?
हम्म.
द्या ती वरची द्या. अर्धे आहे ते.
अर्धी वरती अर्धी.
हा.
घे, काकडी घे की.
चला मग मंडळी, जेवण करतोय आता.
टाका त्याच्यात दोन.
मटकीच्या डाळीचं कालवण
पप्पा खालनं टिपकं पडायला लागले.
आणि ज्वारीची भाकर.
सांडल त्याच्यात.
या जेवायला सगळ्यांनी.
पप्पा खालनं टिपकं पडायला लागले.
खायचं असतं लगेच ते.
अंगावर सांडल दर्शू, मुंग्या लागते बघ.
असं प्लेट घ्यायची असते, लगेच खायचं असतं. हां, खावा. अर्धा अर्ध खाल्लं तरी चालतं, काय नाही.
ना ना इथं भाकर खाऊ.
आणि पाणी.
पाणी.
इथं घालू का?
तुला दिलाय दादा.
देऊ तुला डाळ थोडी.
काय?
रगड्याची डाळ वडून घेतो कालवून ठेवू.
मला ना गो बाबा.
काय पाणीपुरी नको घेऊ उचलून?
हा.
तुला आज करा येणार.
दादाने खाल्ली असती, दादा आपल्या
हवा.
झोपला.
या मग जेवायला, आता आम्ही पण जेवण करतो. बाय बाय कर परे.
बरं, बाय करते, पाणीपुरी तोंडात धरून तिने. आपण.
तिच्या तोंडात बसेल का?
बाय.
बाय.